जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, AICTE, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि MSBTEशी संलग्न. आमचे courses: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, BSc courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता: sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क 02362299197.
शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यानंतर दामदुप्पट परतावा मिळेल असे आमिष दाखवून sindhudurgaतील एका शासकीय अधिकाऱ्याला तब्बल 15,40,000 रुपयांचा गंडा घालण्यात आला आहे. या प्रकरणी सायबर क्राईम sindhudurg विभागाकडे तक्रार नोंदवण्यात आली आहे. सुरुवातीला 50,000 रुपये गुंतवल्यानंतर त्या अधिकाऱ्याला 10 दिवसातच 6,300 रुपयांचा बोनस मिळाला. त्यामुळे विविध टप्प्यात त्या अधिकाऱ्याने शेअर मार्केटमधील विविध कंपन्यांमध्ये मनीसुख ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून तब्बल 15,40,000 रुपयांची गुंतवणूक केली. यात महत्त्वाची बाब म्हणजे 20 जून रोजी त्या अधिकाऱ्याने आपले ट्रेडिंग खात्यावर रक्कम पाहिली तेव्हा त्यांच्या खात्यामध्ये तब्बल 2 कोटी 34 लाख रुपये जमा झाल्याचे दिसले. लागलीच त्यांनी 50 लाख रुपये काढण्याबाबत रिक्वेस्ट पाठवली. त्यावेळी त्या कंपनीकडून 12,50,000 रुपये भरा असं सांगण्यात आलं. एवढी रक्कम भरण्यास त्या अधिकाऱ्याने असमर्थता दर्शवली. तेव्हा सुरुवातीला 5 लाख, त्यानंतर 1 लाख तरी भरा असं सांगण्यात आलं. त्यावेळी त्या अधिकाऱ्याला आपली मोठी फसवणूक झाल्याची बाब लक्षात आली. त्यांनी याबाबत kankavli पोलीस ठाण्यात त्या कंपनीविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. तर kankavli पोलिसांनी सायबर गुन्हे शाखा sindhudurgकडे हा गुन्हा वर्ग केला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक.